PM किसान व इतर शेतकरी योजनांचा शेतकऱ्यांना लाभ व्हावा याकरता शेतकरी ओळखपत्रे असणे आवश्यक आहे, असे शासनाच्या वतीने सूचना करण्यात आल्या आहेत. मात्र अजूनही शासनाची साईट ओपन होत नसल्यामुळे शेतकरी संतप्त झाले आहेत. त्यापैकी तापोळा येथे कोयना सोळशी कांदाटी विभागात अनेक शेतकरी बोटीच्या साहाय्याने येऊन तासन तास बसून मोकळ्या हाताने परतत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
आमचं नाव बाबू बर्गे. आम्ही गावडोशीहून आलो आहे शेतकरी कार्ड काढण्यासाठी. साहेब, मागं 2 दिवस खेपा घालतो पण इथं नेटच नाही आणि आम्ही येतोय घरनं उपाशी तानं लांबनं बोटीतनं प्रवास करायला लागतो आहे. 3-3 दिवस खेपा घालून बी काम होत नाही. सकाळी 8 वाजल्यापासून आत्तापर्यंत मला वाटतं आता 1-2 वाजायची वेळ झाली, आता पर्यंत नेट नाही. आता आम्हाला रिकाम्या हाती घरी जायला लागते रोज. ॲग्री स्टॅक ही साईट सरकारनं लवकरात लवकर चालू करावी, तेव्हा गोरगरिबांना, माता बहिणींना थोडं ते हे होईल, हेलपाटं कमी वाढतील आणि त्यांना ओळखपत्र भेटेल, हे आशा बाळगतो आणि आम्ही थांबतो.
आनंद माने, गाडवली. इथं आम्ही सकाळपासून 8 वाजता इथं आलेले हजर आहे, तरी का नेट चालत नाही, काय नाही. आता 2 दिवस झाले आम्ही सारखे येतो इथे, तरी काम होईना अजून. तर आम्ही काय करणार आता? आणि जेव्हा उपाशी ताणी इथं मरतो आम्ही, इथं पाणी नाही, काय नाही.
सुंदराबाई तुकाराम कदम. सकाळी आलो इथं 8 वाजता. 8 वाजता आलो तिथपासनं काय इथं चालू नाही, बसलोय सकाळपासून इथं.
बोला.
शेतकरी ओळखपत्र काढायला आलो होतो, पण ते नीट चालत नाही. आम्हाला घरी जावं लागतंय बिना अन्ना पाण्याचं, लांचत नाही याचं.
2-2 दिवस, 2-2 3-3 दिवस खेपा.
4-4 दिवस लागते. आम्ही सकाळी 8 वाजता आलोय, तिथपासून आतापर्यंत ॲग्री टॅट काही चालत नाही. याच्यापासून आम्हाला सकाळी जेवण नाही, खाणं नाही, का आम्ही संध्याकाळ थांबायचा, नेट काय येत नाही, मग आम्ही परत जायचं. असं करून 3 दिवस झाला आम्ही खेपा घालतोय.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे तापोळा या ठिकाणी. या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे की शेतकऱ्यांना कंपल्सरी जर आपल्याला योजना हव्या असतील तर आपल्याला शेतकरी ओळखपत्र हे हवं, परंतु शासनाची जी ॲग्री स्टॅग ही जी साईड आहे ती 2 दिवस ओपन होत नाही. मात्र हे लोक आता सकाळपासून थांबलेले आहेत, आपण पाहू शकता. यांना कुठ आता जायला लॉन्चन जायला लागतो पर्याय म्हणून, मात्र सकाळपासून ही लोक बसून आहेत. मात्र शासनाने ही साईड चालू करावी, कारण हे लोक लांबून लांबून येत आहेत, त्यांना पर्याय नाही. 3-3 4-4 दिवसापासून फेऱ्या होत आहेत, मात्र नुसते या ठिकाणी सकाळपासून बसून आहेत. मात्र ती शासनाने जी साईड आहे ती लवकरात लवकर चालू करावी अशी त्यांची मागणी आहे. आणि लवकरात लवकर यांना योजनेचा जो फायदा आहे तो मिळावा अशीच अपेक्षा आहे. कॅमेरामन संजय मालुसरे, Santosh Malusare, VM news.